नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप दिवसांनी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवतोय. याची कारणं मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेली आहेत की वेळानं व्हिडिओ का बनवतोय. खरं तर एक महत्त्वाचं अपडेट देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. आपल्याला कल्पना आहे, शिक्षक भरतीची प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे आणि यामध्ये जवळजवळ एक वर्ष होत आलं, ज्या उमेदवारांना ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे मात्र नियुक्ती अद्याप मिळालेली नाही, अशा उमेदवारासंदर्भात एक महत्त्वाचं अपडेट मला या निमित्तानं द्यायचं आहे म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. आज मंत्रालयामध्ये नेमकं काय घडलं रयत शिफारस पात्र उमेदवारांच्या संदर्भात, तर तीच माहिती यासाठी या ठिकाणी देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की शिक्षक भरतीचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे, दुसऱ्या टप्प्याला आता सुरुवात होणार आहे. मात्र पहिल्या टप्प्यामध्ये ज्याला पहिला राऊंड पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला लागला, पंचवीस फेब्रुवारीपासून आत्तापर्यंत जे रयतवर निवड झालेले उमेदवार आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची नियुक्ती दिलेली नाही. त्यानंतर पुन्हा दुसरा राऊंड लागला, कन्व्हर्टेड राऊंड, त्यामध्ये सुद्धा पंचवीस जूनला हा कन्व्हर्टेड राऊंड लागला, तिथंही रयत शिफारस पात्र उमेदवार होते, तिथंही रयतच्या रयतमध्ये उमेदवारांची निवड झाली होती, मात्र त्याही उमेदवारांना अद्याप नियुक्ती दिलेली नाही. म्हणजे जवळजवळ आठशे एक रयतमध्ये शिफारस पात्र जे अभियोग्यताधारक आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची नियुक्ती अद्यापही मिळालेली नाही. आणि तेव्हापासून आत्तापर्यंत म्हणजे फेब्रुवारीला त्यांचं एक वर्ष पूर्ण होतं, तर या उमेदवारांना नियुक्तीसाठी संघर्ष करावा लागलाय, नेहमी रस्त्यावर उतरावं लागलंय, पाठपुरावा करावा लागलाय, आंदोलन करावं लागलंय, उपोषण करावं लागलंय, तरी सुद्धा कोणत्याही प्रकारची दखल जी आहे ती होताना घेताना पाहायला मिळत नाहीये. आणि याच अनुषंगानं यामध्ये जे नेहमी शिक्षकांच्या प्रश्नांसाठी, युवकांच्या प्रश्नांसाठी, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी चळवळ करतात, आंदोलनं करतात, ते म्हणजे गिरीश फोंडे सर यांनी हा मुद्दा जो आहे तो समजावून घेतला आणि ते गेल्या अनेक दिवसांपासून रयत शिफारस पात्र उमेदवारांना नियुक्त्या मिळाव्या यासाठी पाठपुरावा करतायत. आणि त्यातला पहिला मुद्दा जो आहे, तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची त्यांनी भेट घेतली होती काही अभियोग्यताधारकांना घेऊन, आणि त्यांनी हा मुद्दा समजून घेतल्यानंतर या रयत शिफारस पात्र उमेदवारांना समायोजन करून घ्या अशा पद्धतीच्या सूचना त्यावेळेला केसरकर साहेबांनी दिल्या होत्या. आणि त्या अनुषंगानं काही अभियोग्यताधारकांच्या म्हणजे रयत शिफारस पात्र अभियोग्यधारक जे आहेत, उमेदवार जे आहेत, त्यांच्याकडून प्राधान्यक्रम सुद्धा भरून घेतले होते. मात्र या संदर्भातची कुठलीच प्रक्रिया पुढे झालेली नाही, कारण त्यानंतर इलेक्शन लागलं, निवडणुका लागल्या आणि त्यानंतर निवडणुका झाल्यानंतर शिक्षण मंत्री बदलले आणि त्याच पद्धतीने आपले शिक्षण आयुक्त सुद्धा बदललेले आहेत. त्यामुळं हा मुद्दा जो आहे पुन्हा एकदा नवीन शिक्षण मंत्र्यांना समजून घ्यावा लागेल, नवीन शिक्षण आयुक्त जे आहेत त्यांना समजून घ्यावा लागेल. मात्र ही प्रक्रिया मंत्रालय स्तरावर सुरू असताना, फाईल प्रस्ताव पुढे गेलेला असताना सुद्धा कोणत्याही प्रकारची यामध्ये ग्रोथ पाहायला मिळत नाही आणि या अनुषंगानंच नवीन शिक्षण मंत्री दीप दादाजी भुसे यांची सुद्धा भेट गिरीश फोंडे आणि त्यांच्या संपूर्ण टीमने घेतलेली होती आणि त्यांनी सुद्धा हा मुद्दा समजून घेऊन यावर मार्ग काढू अशा पद्धतीचं आश्वासन दिलं होतं. मात्र आज मंत्रालयामध्ये मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट नियोजित होती, मात्र काही तांत्रिक कारणास्तव ही भेट शक्य नाही झाली. मात्र मंत्रालयामध्ये गिरीश फोंडे आणि त्यांची संपूर्ण टीम जी आहे ती मंत्री प्रकाश आबिटकर यांना भेटलेली आहे. त्याच पद्धतीने मंत्री हसन मुश्रीफ यांना भेटलेली आहे आणि प्रकाश आबिटकर यांनी तात्काळ दादाजी भुसे शिक्षण मंत्री यांना फोन लावून हा रयतचा संपूर्ण मुद्दा जो तांत्रिक मुद्दा आहे तो त्यांना समजावून सांगितलेला आहे. आणि त्याच पद्धतीने जे सचिव शिक्ष तुषार महाजन आहेत त्यांच्याशी सुद्धा त्यांनी फोनवरनं संपर्क केलेला आहे. ते नेमकं काय बोललेत पाहूयात, पहा हा व्हिडिओ.
सर नमस्कार. ते पवित्र पोर्टलमध्ये मध्यंतरी मी आपल्याला बोललो होतो ना, त्या शिक्षकांच्या बद्दल जरासं आपल्याला थोडं एक, कारण काय झालं की ते आदेश आपण दिल्याशिवाय पुढे जाणार नाही. थोडीशी मदत आपली झाली पाहिजे त्या जरा सांगितलं तुम्हाला. पवित्र पोर्टलमध्ये निवड झालेली जी मुलं आहेत ना, त्या मुलांना त्यांना हजर करून घेण्याबद्दलची जी सूचना झाली. रयतचा नाही आहे त्याच्यात, रयतचा वेगळा पार्ट आहे, रयत सोडून हे मुलं आहे.
नाही, रयतमध्ये झाले, पण त्यांना दुसरीकडे समायोजन करायचा आदेश आहे.
रयतमध्ये जे झाले होते ना, येस येस येस, त्याला मार्क ठीक आहे.
आपण पाहिलं की अतिशय तात्काळ त्यांनी त्या ठिकाणी शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना फोन लावून संपूर्ण मुद्दा जो आहे तो त्या ठिकाणी समजावून सांगितलेला आहे. त्याच पद्धतीने गिरीश फोंडे सर यांनी सुद्धा तुषार महाजन सर यांच्याशी या संदर्भात चर्चा केलेली आहे. साधारणतः पुढच्या आठवड्यापर्यंत हा मुद्दा जो आहे तो सुटेल असं वाटतं, हा प्रश्न सुटेल असं पाहायला मिळते. मात्र जी प्रक्रिया तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर असताना ज्या पद्धतीने जिथं होती, ज्या स्टेपला होती त्याच स्टेपला ती आतापर्यंत प्रोसेस पाहायला मिळते. त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारची ग्रोथ झालेली नाही आणि यासाठी अजूनही खूप स्ट्रॉंग पाठपुरावा करणार असल्याचं या ठिकाणी गिरीश फोंडे यांनी निश्चितचपणाने सांगितलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे दुसरा टप्पा सुद्धा सुरू होतोय, त्यामध्ये सुद्धा जागा येतील, सगळ्या गोष्टी पूर्ण यामध्ये होतील. मात्र आता अनेकांचे प्रश्न असतील की दुसऱ्या टप्प्यासंदर्भात सांगा, त्याच पद्धतीने जागांसंदर्भात बोला, कोणत्या विषयाला किती येतील, मेरिटच्या संदर्भात, ह्या सं हे सगळे प्रश्न तुमचे असतील. आपल्याला कल्पना आहे की मॅथ्स सायन्सच्या जागा या टप्प्यात ही असणार आहेत, जास्त असणार आहेत. लँग्वेजला त्याप्रमाणे जागा ज्या आहेत ते कमीत कमी कोल्हापूर जिल्हा परिषदेशी संपर्क साधल्यानंतर त्या ठिकाणी मला प्राथमिक माहिती अशी मिळाली की साधारणतः लँग्वेजला दोन ते तीनच जागा अवेलेबल आहेत. मात्र अजूनही ज्या वेळेला पूर्ण पवित्र पोर्टलवर जागा अपलोड होतील त्याच वेळेला हा निश्चित आकडा जो आहे तो आपल्या समोर येईल आणि त्यानंतर आपल्याला त्या संदर्भात सांगणं योग्य आणि उचित ठरेल असं मला वाटतंय. मात्र यावर मी सविस्तर व्हिडिओ बनवेन. यामध्ये शिक्षण सेवक कालावधी रद्द करणे हा एक मुद्दा असेल आणि दुसऱ्या टप्प्यासंदर्भात मुद्दा असेल. अनेकांच्या या दुसऱ्या टप्प्यासंदर्भात खूप मागण्या आहेत, आपल्याला कल्पना आहे. तिसरे तिसरी टेट मा ची मागणी करणारा एक गट आहे त्या ठिकाणी. त्याच पद्धतीने जे ऑलरेडी जिल्हा परिषदेवर किंवा इतर ठिकाणी संस्थेवर, इतर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे शिक्षक म्हणून हजर झालेले आहेत त्यांना पुन्हा दुसऱ्या टप्प्यामध्ये संधी देऊ नये अशी सुद्धा त्या ठिकाणी मागणी होतीये. अनेकांची मागणी आहे की जेवढ्या रिक्त जागा आहेत त्या संपूर्ण जागा त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. तर असे अनेक मुद्दे आहेत, या संपूर्ण मुद्द्यावर आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. त्या संदर्भात एक सेपरेट व्हिडिओ मी बनवेन. आत्ता मला रयतचा एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी सांगायचा होता म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा निश्चितच प्रयत्न करूयात. धन्यवाद.